हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी, वहिनी, मुलं वगैरे आलेलो आहोत आता गार्डनमध्ये, फाय गार्डनमध्ये. तर आत्ता उशीर झाला जरासं, कारण जरा घरी काम वगैरे होतं ना, ते करून वगैरे आत्ता आलोच. आणि मुलं तिकडे खेळायला गेलेत, मी आणि वहिनी इकडे उभारलो. आता कुठेतरी बसतो आम्ही, हां कुठेतरी बसूया आणि त्याच्यानंतर मग बघू. गर्दी तर एवढी आहे ना, लहान मुलांचे चिल्ले पिल्ले सगळे नुसता गोंधळ भरला गेले ते गार्डनमध्ये. होय, तर आमच्या वहिनी सकाळी म्हणजे दुपारपासूनच तयार होत्या, मलाच उशीर झाला आवरायला वगैरे. मी माझंच आवरलं नव्हतं, मला लय कंटाळा आला आज, पण मी म्हटलं चला मुलांसाठी म्हटलं निघूया आता. तर आलोच आणि ते नाही आलेत कारण त्यांना काम पण होतं आणि थोडं आणि लगेच मिटिंग आहे त्यांची, आहेत घरी येते आराम करायला, म्हटलं आम्ही येतो जाऊन पटकन म्हणून. तर मुलं बघा इकडे खेळायला, तुम्हाला दाखवते मुलं कुठे खेळायला ते. बघा इकडे आरोही आली आहे, तनिष्का पण इकडे आली आहे आणि देवांश तन्मय इकडे आहेत. ए जाऊ नका जास्त लांब. हे बघा, आणि दिव्या कुठे आहे? तो का दिव्या, तो का तो का तो का तिकडे फ्रॉकवर. आता इथे हा, इथून खाली आले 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 इकडे. कसले नुसती गर्दी आहे मुलांची, बापरे. ए आरू काय ये इकडं, हिला मोठी घसरगुंडी पाहिजे कुठली काय माहित. चल इकडे बघू का ही इथली का ही काय मोठी आहे
मारलं नाही.
कुणी पागल.
लटक लटक रहा था तो आ गई है उधर.
हम्म हीच का? इथं खेळा जावा, जा दिव्या देवांश जा.
काढू का?
हा इथं काढा चपला,
ए तन्मय चप्पल काढ. दीदी नाही खायली.
जा ना, चालली ना. हा आपण इथून जाऊ इथून येऊ. इकडे गर्दी आहे बघा, इकडे खेळायला पोरं. आता त्या साईडला जरा जास्तच गर्दी होती आणि इकडे पण जास्त गर्दी आहे, त्या साईडला पण जास्त गर्दी आहे. मग म्हटलं आता इथंच खेळा म्हणून. एक तर उशीर झाला ना, जास्त वेळ खेळायला भेटणार ना पोरांना, थोडा वेळ आता इथं बसते मी. हे खेळा जा, बसा वहिनी इथं आता थोडा वेळ. ऐक वहिनी साहेब या.
चांगली लाईट नाही.
थोडा वेळ खेळ, नंतर तिकडे खेळूया.
पोरगी छान दिसते ना, पिंक ड्रेस वाली पोरगी.
अ बारकी होय कुठं? हो,
आहे का ना?
<laughs> सपनाची अशीच दिसते की हो, आहे ना आध्या?
हा आहे का नाही? हा मोठी मोठी.
हा, आध्या अशीच दिसते त्या हिची सारखीच. मला तिला बघितलं की आध्याची आठवण आली.
हा मी म्हणते हिला पण कुठतरी बघितल्यासारखं वाटते.
आध्या आध्या अशीच दिसते हो.
सेम दिसते आहे का नाही?
केस बी तशाच आध्यासारखे बघा की. हो, सेम वाटते की ती आध्यासारखीच. हा, या बघा, तोंड सेम तसंच आहे. तुम्हाला दाखवू, आमच्या बाजूला आध्या आहे ना, तिच्यासारखी एक मुलगी आहे. तर त्या म्हणतात वहिनी किती छान दिसते. दाखवतो तुम्हाला. का काही समोरच्या आध्या.
दोन लुटे घातले खाली एका वर एक.
हो, आम्ही घरातून निघ निघालो, काय आवरलेलं नाही, काय नाही, काय नाही. आम्ही आहे तशा कपड्यांवर नाही तशा परिस्थितीत निघालो. कारण झालं असं की आम्हाला आयमॅक्सच्या गार्डनमध्ये जायचं होतं आणि तनिष्काने मध्येच खूळ काढलं की चल आपण फाय गार्डनला जाऊया म्हणून. मी म्हटलं काय आवरलेलं नाही, काय नाही, नको तिकडे जायला. तर बोलली नको तनिष्का चल म्हणली, काय नाही होत म्हणले, चल चांगलं आहे, सगळे कपडे वगैरे चांगलेच आहेत, चल म्हणले. पण आहे त्या परिस्थिती परिस्थितीमध्ये आम्ही आलो थाय गार्डनला. म्हणजे काहीच आयडिया नव्हती की इकडे जायचंय, त्याच्यामुळे काय आवरलं नव्हतं, काय नव्हतं, निघालो तसंच.
तिने बोलले ही लाईट चांगली नाही.
मजा तिकडे खेळा, पडशील हा तन्मय, हळू हळूहळू खेळा, पडायची भीती वाटते. वहिनी
तिथे नाका लय छान आहे तो.
हा
त्या लेकरांच्या नाका लय छान आहेत, लांब लांब.
आवडले का तुम्हाला? जावा घेऊन, नाका घेऊन जावा.
लय छान आहेत लेकरं.
हो, झोपून नीट आहे ना. अरे.
लयच गर्दी आहे इकडे, पोरं खेळायला. त्या साईडला अजून गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही ह्या साईडला आलो. काय म्हणली
मच्छर मच्छर आता किती आता किती चालतो आता बोल.
ती? म्हणते काय, हा काय म्हणलीस ग? बोल ग.
मच्छर मच्छर.
आयमॅक्सच्या गार्डनला जाऊ म्हणलं होतं तिला, म्हणून आम्ही खाली तसं चालतो. तर तनिष्का बोल, तनिष्काला आता म्हणलं की तिकडे गेलं असतं तर बरं झालं असतं. तनिष्का बोलते काय सुद्धा नाही तिकडे, आणि नुसते मच्छर मच्छर चावतात.
चला आता बोल. चल आता बोल.
तर आता इथे चहा पिऊ वाटायला, चहावाले आलता पण तो गेला. या बोलला नको मला तुमचा चहा, बसा असं बसा असं.
आम्ही असेच बसू. पण तसला चहा नको प्यायचा. ते माणूस इतका स्वच्छ होता.
गप्पा. देवांश नाही खेळायला, आरोही तनिष्का नाही खेळायली, फक्त आरोही आणि दिव्यान तन्मय हे तिघ जण खेळायलेत फक्त. आणि हे दोघ जण आमच्या जवळ बसले तिथं आमचे तोंड बघत. किती ओला झालाय बाई, खेळता नाही बघा, घाम किती आलाय, सगळा ओला ओला शर्ट झाला देवांश. पळतेच लई खेळता नाही. हे तन्मयला सुद्धा लय घाम आला आणि त्यातली त्यात अजून गरमी, गरमी जिंदाबाद.
मी आता मी आता थर्टी मी आता थर्टी तारखेला गावी जाणार, वीस तीस.
तनिष्काला तेल लावलंय त्याच्यामुळे तनिष्काचे केस चिपकू चिपकू झालेत. हा जा तिथं शाळेत पण घालायचं तुला आता, तिला तिथं शाळेत घाला.
मम्मीला बोल पण राहील. आ नाही.
झालं.
कसल्या?
कसल्या चांगली आहे, चांगल्या पण शाळा आहे तिथं. आपल्या घालण्यावर आहे. त्या कळंबच्या लोकांनी काय नौका घालता लागल्या.
तन्मय कसा खेळायला. चला आता अंधार झालाय त्याच्यामुळे आता आम्ही निघणार आहेत आणि जाता जाता काहीतरी खाऊया, पाणीपुरी वगैरे पण आहे इथं, दुसरं पण जे भेटेल ते खाऊ आणि आम्ही आता इथून निघू. तर तन्मयला, आरूला, तनिष्काला, देवांशला, दिव्याला, बापरे पाच नावं घ्यावे लागतात सोबत. <laughs> आता त्यांना आवाज देतात आणि आम्ही आमचं निघतो आता, कारण त्यांना पण बाहेर जायचं त्याच्यामुळे निघते आता. ओके चला.